नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
काय लावलं मग तो करणं वावरत आज?
पळाट न लावल्या.
अच्छा, तर माय असे गंज घालरोली पा पाळाटायचे.
मग ते चेतून द्यायला काम येते ना.
हा, तर आता चार आठ दिवस वावरातच आहे मायचं काम.
हा, वावरातच आहे.
ते आता बंदुऱ्याच्या जाळ्या ते तोडून काढणार आहे त्या बोरी. मग काट हा
जाळ्या जुळ्या बांचे तिनं हे करणं, आता वावरातच आहे मी.
हा, आणि सोनूची मम्मी आता पाणी घेऊन आली ती मायला आहे ना.
थंड
हा, दोनदा पाणी आणलं तिनं.
<laughs>
ऊन आहे ना.
हा,
मला उगं चालत नाही, नाही तर मी आत्या संग वावर येसला असतं तर लवकर झालं असतं. आता एकटीलाच करणं लागू राहील सगळं,
आणि लय कमेंट येऊ राहिले की तुम्ही मायचा नाही का लय जीव घेऊ राहिले, लय काम अं, लावू राहिले मायच्या मांग.
मग आता काम तर करणंच पडन ना.
हा, तर काम तर करणंच पडन, बरोबर आहे, कारण आता ही आडेल तडेल आहे
म्हणून
हा,
आणि तो बी नाही करायचं,
मग
तर मग कोण करणार?
कोण करण बरं काम?
कसं काय वावर तर पडीत पडन.
म्हणून अं, अशा काहीच्या काही कमेंट करू नका. म्हणजे रोजच येत्या बरं का कमेंट की तुम्ही मायचा लय फायदा करून घेऊ राहिले तुमच्यात आली म्हणून, पण
हा
तसं फायदा घेतो काहीच नाही बाबा.
तसं काही नाही मंडळी.
ते माया अगोदर एवढे अगोदर जे काम करत होते ते आम्ही तुम्हाला दाखवलेलं नाही, कारण की ते आम्ही दाखवू शकत नव्हतो.
नाही
आमच्यात नसल्यामुळे आम्ही काय सांगणार आहे की त्यांचं त्यांचं ते किती वाजता उठत होत्या, कुठं जात होत्या, कुठून किती वाजता घरी येत होत्या, हे नाही होतं दाखवू शकत. आता आम्ही आमच्यासोबत राहतो म्हणून तुम्हाला दाखवतो आणि तुम्हाला असं वाटतं की आम्ही त्यांच्याकडून काम करून घेतो.
नाही ना, तसं काही नाही. माय सकाळी दोन तीन घंटे आणि दुपारून दोन तीन घंटे काम करती.
आणि हा
हा, म्हातारल्या पारगात आराम करते.
हा, आराम करती माय.
असे काही कमेंट करू नका. आणि ते बी मी आडेले म्हणून, नाही तर आईले तर मी आईच्या बरोबरीत आम्ही दोघी जणी काम करतो.
आता बी सोनूच्या मम्मीनं मदत करू लागली असती बरं का, कारण ती चैन नाही बसत.
पण माझा एक पाय पूर्णच गेलेला आहे, तरी मी त्याला दोनदा थंड पाणी घेऊन आले वावरामध्ये.
हा, गेला म्हणजे चावरायला,
चौरायला म्हणजे लय दुखतो तो. आणि हे काम आहे ना तर पूर्ण बघा तुम्ही, सगळ्या पळाट्या अशा खाली पडलेल्या आहे बघा. याला पूर्ण दिवसभर वाकून वाकूनच काढावं लागत्या. तर रिकामं मी करन आणि अजून यांनाच दवाखाने भरावं लागन.
बरोबर आहे.
मग त्याच्यामुळे एक महिना आपण आरामच करा म्हणलं, नंतर आपल्या जिंदगीभर कामच करायचे.
तर तिचा पाय इतका चावरायला की आता जरा लंगडत लंगडत चालू राहील ती कालपासून आहे ना.
कालपासून नाही, लगे दोन तीन दिवसापासून थोडं थोडं चावत होता ना, आज सकाळी तर लंगडूच राहिली मी म्हणून.
तर मा चावत असतो का?
हा, एक पाय जात असतो सातव्या महिन्यापासून, पण तिचं कसा बी आठवा महिना लागेल.
हा, आणि त्या म्हणे ना पाय गेला तर बाया पलंगावर झोपून राहते म्हणे, तू तरी करते सुजते म्हणे, तू तरी फिरत राहते
बायाची एवढ्याला पाय सुजती,
तर मग आता आराम केलेलं चांगलं राहीन का थोडंफार हिंडलेलं चांगलं राहीन?
त्याच्यामुळे सुजत.
इतकं तितकं हिंड बी पडन, आराम बी करणं पडन.
हा,
बरोबर आहे.
ते झोपून जर राहिली म्हणे तर पाय सुजन, तर तू फिरती तर चांगलं आहे म्हणे. तेवढा सुद्धा कमी म्हणजे दिवसभर फिरली तर रात्री तरी चांगली झोप येते मग, नाही तर मग दिवसभर बिन रात्र बी सारखीच.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
मग ते काय कामच नसलं झोप कुठून येईल?
हा
काम केलं तर एकदा झोपलं तर पाठच येतो.
बरोबर आहे. रात्री तिचे पायन कंबर दुखतं पा रातचं तिचं जरा, तरी बी ती काम वगैरे करती.
हम्म
तर सांगायचा उद्देश हा आहे की आम्ही काही लय काम नाही लावत बरं का मायच्या मागं, आणि अं, आराम बी करती माय.
हा
आणि काही जास्त मरमर नाही. तर तशा काही कमेंट करू नका, निगेटिव्ह कमेंट लई येऊ राहिल्या तर आम्हाला बी काही चांगलं वाटाना. आता सोनूची मम्मीला बेड रेस्ट सांगेल तरी बी ती काही आराम करत नाही, सगळे कामं करते ती.
घरी बी मी सगळे करते आहे, आल्याच्या नंतर सगळं आवरते. आणि आता पण म्हणून घरी मी बसू शकत होते, पण मी दोनदा आता आत्ता गेले, आता परत आले, म्हटलं जाऊ दे आपण तेवढं बोलू चालू लागला असलं समोरच्या माणसाला बोर होत नाही. ऐक
पहा हिला कसा उठायला त्रास होतो,
तरच नाही ना सोनूश बाप्पा
चालून दाखव बरं.
नको.
ह्या पा, ही आज इतका पाय दुखू राहिला हिचा.
तर तितकी चालू राहिली.
हा, तर अशा परिस्थितीत तिनं चालत राहणंच महत्वाचं आहे, कारण पाय सुद्धा शक्यता राहती.
हा चाललं तर मोकळं राहत. हा आणि मोकळं राहत ना, त्याच्यावर काहीच इलाज नाही.
आणि याच्यावर काही इलाज नाही का हो मा, दवाखान्यात वगैरे?
नाही नाही डॉक्टर लोक काय करते, पायाला ती जातोच आता, पहिल्यापासूनच बायाची पाय जाते.
मग हिचं अवघड होईल ना, एखाद दिवशी आपल्या दोघाला धरून येईल नेणं पडन.
नाही नाही इतकं नाही होत, ती तिचं जाती.
हो इतकं तुम्ही लय वाटच पाहू नये काय बाई.
नाही नाही, तर चला मा, काय करती, चालती घरी का हे करती?
हा नाही ना आता कोंबड्या कोंडून येईन ना.
तर इथून पहा सूर्यास्त किती मस्त दिसू राहिला वावरातून आमच्या. ही लंगडी बागत चालू राहिली. नीट चालणं आ
मी जर चालता आला असं चालले नसते का नीट मी
नीट नाही चालतायत का?
देखडे आधीच मला हे राहिलो सोनूश पप्पा.
हे समोरचं दिसू राहिलं काळं, हे आमचं ठिबक आहे.
हा हे काळ
हा, आणि हे आमचं आंब्याचं झाड आहे. ह्यावर्षी आंबे कमी लागले
पण आहे आहे.
आहे, तरी बी बघा ह्या असे आंबे लागले पाहायला. हे गावरान आंबा आहे,
हा याचा आम्ही खार करतो पा.
लोणच्याचा आंबा आहे हा.
हा
खाराचा आंबा कसा ओळखायचा?
काय माहित बाई.
ज्या कैरी आंब्याचं हे वरचं साल
जाड असत
जाड पाहिजे आणि आतमध्ये जी कोय राहते त्याला ते केस केस म्हणतो मी आता सध्या, मला काय म्हणते त्याला, हा ते लय राहते त्याला, तर तो आंबा खाराचा राहतो.
ते जास्त वेळ.
तर हा आंबा आमचा खाराचा आहे, बरोबर आहे.
हा
हे इकडे आणखीन छोटे छोटे दोन झाडं आहे. हे शेतातलं काडी कचरा जाळताना माय भावानं हे एक झाड जाळून टाकलं, पण ते वाळलं नाही पूर्ण, हा जखमी झालं ते.
हाय हिरवा आहे.
हे इथे एक आंब्याचं झाड आहे आणि सोनूची मम्मी जरा आता अवघडच झालं पहा, या पाय आज चालती
परत हे एक आंब्याच झाड आहे. अवघड तर नाही सोनूच पप्पा, पण मग चालत अशी बी मी चालत राहिलेलं ना चांगलं राहतं.
मग,
त्याच्यामुळे मी दोन चार वेळेस वावरात येते, घरी बी सगळं काम करते, बसून नाही राहायचं मला,
बरोबर.
बसून राहून थोडी जमत.
तर ह्या पाय हा आंबा आहे,
खूप मोठा होता बरं आंबा.
लय आंबे येल होते याला, पण हे खालचे इथं वळणावर उभं राहिलं कोणतरी आणि याचे खालचे खालचे आंबे लय मोठे वीस पंचवीस आंबे तोडून नेले.
तोडून नेले. हम्म तोडून नेले. हळू
हा भाग बी आहे ना, तर ह्या पहा, हे असे आंबे लागेले ना.
आणि किती खाली आहे पा,
हा बघा हे किती खाली आहे, म्हणजे एक पाच वर्षाचं पोरग जे आहे ना ते आंबे तोडू शकतं.
मांडी घालून वाटते. हो
हे इकडचे आंबे कोण चालता चालता चोरून नेले, तर जाऊ द्या.
हम्म
आणि हे जे तोडेल झाडं दिसू राहिले, हा हे शोभाबूळ आणि शेवग्याचे झाडं आहे, है ना ग.
जाऊ द्या, खायची वस्तू आहे. हा
ह्या अशी साईडनं शेवग्याचे झाडं होते बघा. या बा याला थोड्या थोड्या शेंगा पण आहे बघा, बघा शेंगा.
काटेच हो दीदी. हा
तर ते तिकडं घरं दिसू राहिले पहा तुम्हाला लांब.
तिथून आणते मी पाणी.
हा ह्या बा हे लांब आहे घरं, तर लांब आहे ते. आणि हे इकडं आपलं कुक्कुटपालन आहे. पाच ते सात गुंठे जागा आम्ही गुंतवलेली आहे त्याला.
ठेवलेली त्याला.
तू होय पुढं आरामाना बाया. तर आपण आलो आता आपल्या शेडमध्ये.
तर मैत्रिणींनो आम्ही माहिती का बकऱ्या होत्या तिथं झोपत होतो रातचं दोघ जण.
हा आम्ही दोघ जण इथं आजूबाजूला आजूबाजूला कोणीच नाही राहायचं आणि त्या शेळ्या आणि कोंबड्या होत्या आमच्याजवळ ना, आम्ही दोघ जण इथं झोपायचो.
आणि पहा कसं वावर इथं आजूबाजूला. तर मला एकदा जाग आली की रातची कधी कधी झोपच येत नव्हती, भिव वाटत होतं.
आणि हा या अशा अंडे देत्या त्या बघा. मंडळी आमच्या कोंबड्या काय खात्या ते दाखवतो तुम्हाला.
असे भिजलेले गहू राशांचे.
हे बघा, हा खायला पोट भरे द्यायला पा, असे गहू खात्या त्या, बिलकुल त्याच्यावर अन्याय नाही होते आम्ही.
हा आणि तांदूळ पण ते बघ त्या थैल्यामध्ये त्यात कोरडे तांदूळ आहे.
पोटभर खा. हा हे पा, ही सगळी माती पडेल ना इथं, तांदूळ आणखीन गहू बाजरी सगळीकडे पडेल, पोटभर आहे त्याला खायला पाहिजे. सगळं खाली दाण्याचे लगे. हे बघा याच्यात अंडे देते या डब्यामध्ये, त्या या डब्यामध्ये. बाकी काय म्हणते अजून सोनूची मम्मी?
बाकी काही नाही,
तर सोनूच्या मम्मीचा बिचारीचा पाय चालला आता.
खरंच चालला सोनूच बापा.
हा तर काय काळजी घ्याव, काही काळजी घ्यायसारखं असेल तर सांगा नक्की कमेंटमध्ये.
आम्हाला मला तेव्हाच सासून सांगितलेलं बाई फिरशील तर मग ते सुजणार नाही, म्हणून मी जास्तीत जास्त फिरू राहिले शेतात हो, इकडं करत राहते काम. आणखी त्याच्यावर काही इलाज असेल तर मला कमेंटमध्ये सांगा.
तर चला मग, व्हिडिओ खूप मोठा होतोय, चला धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.